अंगणवाडी मुख्यसेविका दोन हजार चोवीस या पदाकरिता फॉर्म भरणाऱ्या माझ्या सर्व मैत्रिणींना ऑनलाईन Current Shikshan या यूट्यूब चॅनलतर्फे सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविका पदाकरिता काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून या प्रश्नाचा नक्कीच तुम्हाला या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आज जे काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत ते वेगवेगळ्या असणाऱ्या महिलांसंदर्भाने असणारे जे महिला धोरण आहेत, महिला आयोग आहेत, यावर असणारे प्रश्न आहेत. तर पहा, पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण केव्हा लागू झाले? तर या ठिकाणी बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णवला सर्वप्रथम महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण लागू झालेले आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे दुसरे महिला धोरण हे दोन हजार एकला लागू झालेले आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे तिसरे महिला धोरण हे केव्हा लागू झालेले आहे असाही प्रश्न आपल्याला येऊ शकतो. तर ते आहे दोन हजार तेराला, परंतु पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हे जाहीर केलेले आहे. महाराष्ट्राचे चौथे महिला धोरण हे दोन हजार चोवीसला लागू केलेले आहे, परंतु घोषणा मात्र ही सात मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे. तर मैत्रिणींनो पहा की आणखी तुम्हाला या ठिकाणी असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रातील जे काही चौथं महिला धोरण आहे तर या चौथ्या महिला धोरणाच्या अध्यक्षा ह्या कोण आहेत? करंटवर हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर सध्याच्या ज्या काही महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरेताई या ह्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या चौथ्या महिला धोरणाच्या अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की राज्य महिला आयोगाची स्थापना केव्हा झालेली आहे? तर राज्य महिला आयोगाची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला झालेली आहे. तर मैत्रिणींनो पहा, ज्यावेळेस माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे मुख्यमंत्री होते त्याच वेळेस या महिला राज्य महिला आयोगाची स्थापना झालेली आहे आणि त्याचमध्ये राज्य महिला व बाल विकास स्वतंत्र खातेसुद्धा या ठिकाणी तेव्हा चालू करण्यात आलेले होते. तर या ठिकाणी त्याच वेळेस सर्वप्रथम असणाऱ्या राज्य महिला आयोगाच्या पहिला महिला अध्यक्षा कोण यावरही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर राज्य महिला आयोगाच्या पहिला महिला अध्यक्षा ह्या विजया किशोर रहाटकर ह्या होत्या आणि सध्याच्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा ह्या रुपाली चाकणकरताई आहेत. तर पहा की या ठिकाणी राज्य महिला आयोग तयार करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर राज्य महिला आयोग तयार करणारे भारतातील पहिले राज्य हे महाराष्ट्र आहे.
आणि मैत्रिणींनो पहा, आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून कोणते वर्ष घोषित केले आहे असाही आपल्याला प्रश्न येऊ शकतो. तर एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष संयुक्त राष्ट्रसंघाने आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. त्याचबरोबर पुढचा महत्त्वाचा प्रश्न आपल्याला असा विचारला जाऊ शकतो की कोणत्या आमसभेत स्त्री आणि पुरुष भेदभाव नष्ट करून समानता साधली गेलेली आहे? ते एकोणीसशे एकोणऐंशी साली आ च्या आमसभेमध्ये स्त्री आणि पुरुष भेदभाव नष्ट करून समानता साधली गेलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्याला असा विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय महिला सबलीकरण धोरण हे केव्हा लागू केलेले आहे? हे धोरण या ठिकाणी दोन हजार एकला लागू केलेले होते, परंतु दो चोवीस जानेवारी दोन हजार सतराला जाहीर केलेले आहे. तर आपल्याला पुढचा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो मैत्रिणींनो की महिलांसाठी प्रशिक्षण व रोजगार कार्यक्रम मदत केव्हा सुरू करण्यात आलेला आहे? तर इंग्लिशमध्ये याला स्टेप असे म्हटलेले आहे. STEP means Support to Training and Employment Programme for Women. याची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशी ते सत्याऐंशीला झालेली आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, या ठिकाणी महिला शक्ती केंद्र योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे असाही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर महिला शक्ती केंद्र योजना ही केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि विशेष करून ही योजना ग्रामीण भागामध्ये सुरू केलेली आहे, अंगणवाडीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. ही इसवी सन दोन हजार सतरा ते अठरा या वर्षामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्याला असा विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय महिला सबलीकरण अभियान यालाच मिशन पूर्ण शक्ती असे सुद्धा म्हटलेले आहे, केव्हा सुरू करण्यात आलेले आहे? तर हे मिशन पूर्ण शक्ती हे आठ मार्च दोन हजार दहाला सुरू करण्यात आलेले आहे आणि या योजनेचे, या अभियानाचे घोषवाक्य असे आहे की हम सुनेंगे नारी की बात, नये समाज की ओर. त्यानंतर मैत्रिणींनो, आत्ता सध्याला सर्वाच्या परिचयाची योजना म्हणजे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यावरही नक्कीच या ठिकाणी करंट नॉलेजवर सामान्य ज्ञानमध्ये यावर प्रश्न येऊ शकतो, तो म्हणजे ही योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक जुलै दोन हजार चोवीसला लागू केलेली आहे आणि विशेष म्हणजे ही योजना महिलांना पुरेशा सोयी उपलब्ध व्हाव्यात, महिलांसाठी रोजगार निर्मिती व्हावी, तसेच आर्थिक सामाजिक पुनर्वसन महिलांचं व्हावं हा त्याचा उद्देश आहे. त्याचबरोबर या योजनेचे स्वरूप असं आहे की ज्या महिलांचे आधार लिंक खाते आहे अशाच महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावर शासनाकडून किंवा मुख्यमंत्री यांच्याकडून लाडक्या बहिणीला पाठवले जातात. परंतु याचे स्वरूप आता बदलून एकवीसशे रुपये असे झालेले आहे आणि या योजनेचे लाभार्थी हे एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील असणाऱ्या महिला आहेत. त्यानंतर आपल्याला नवीन असणारी जी योजना आहे किलकारी उपक्रम योजना, यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो की ही किलकारी उपक्रम योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर ही योजना सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सुरू करण्यात आलेली आहे. इंग्लिशमध्ये I V R असे म्हटलेले आहे, म्हणजे सेंट्रलाइज इंटरॅक्टिव्ह व्हॉइस रिस्पॉन्स म्हणजेच किलकारी उपक्रम योजना. ही योजना तंत्रज्ञानावर आधारित आहे. ही मोफत असणारी एव्ही संदेश महिलांना पाठवते. त्याचबरोबर ही योजना अठरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये राबवण्यात आलेली आहे, सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची योजना ती म्हणजे मिशन उत्कर्ष योजना. ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? तर ही मिशन उत्कर्ष योजना ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला सुरू करण्यात आलेली आहे आणि ही योजना किशोरवयीन मुलींमध्ये अनिमियाचे प्रमाण कमी करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ई सरस ही योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ई सरस ॲप ही योजना तीन जुलै दोन हजार चोवीसला सुरू करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी याचबरोबर मैत्रिणींनो, जी घार पोर्टल आहे ही घार पोर्टल वीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला सुरू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मासी पोर्टल आहे. मासी पोर्टल याचा उद्देश आहे राष्ट्रीय बाल हक्क अंतर्गत बालसंगोपन संस्था व त्यांची तपासणा करणाऱ्या यंत्रणेचे निरीक्षण करणे हे या मासी पोर्टलचं काम आहे. त्याचबरोबर ट्रॅक चाइल्ड पोर्टल म्हणजे जे काही हरवलेले मुलं आहेत, सापडलेले मुलं आहेत, या मुलांचा मागोवा घेण्यासाठी ट्रॅक चाइल्ड पोर्टल हे सुरू करण्यात आलेले आहे. थोडक्यामध्ये मैत्रिणींनो, या ठिकाणी सर्वांनी काय करायचं आहे की थोडासा सराव करा. ही महिला धोरणे लक्षात ठेवा. एकोणीसशे त्र्याण्णवला पहिलं महिला धोरण, दोन हजार एकला दुसरं महिला धोरण, दोन हजार तेराला तिसरे महिला धोरण आणि दोन हजार चोवीसला चौथे महिला धोरण. त्याचबरोबर एकोणीसशे पंच्याहत्तरला आंतरराष्ट्रीय महिला वर्ष, त्याचबरोबर पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला राज्य महिला आयोग स्थापन झालेला आहे आणि महाराष्ट्र राज्य हे पहिले महिला आयोग स्थापन करणारे राज्य आहे. तर पहिल्या अध्यक्षा ह्या विजया रहाटकर आहेत आणि सध्याच्या अध्यक्षा ह्या रुपाली चाकणकर आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी या संदर्भाने नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, या परीक्षेसंदर्भाने उद्यापासून ही मुख्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका किंवा अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा चालू होत आहे. त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. आणि दररोज लेटेस्ट या ठिकाणी महत्त्वाच्या प्रश्नाचा सराव करण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.